नमस्कार, मी मनीष सुभाषराव जाधव, एक्क्याऐंशी pusad विधानसभा मतदारसंघातनं मी ही विधानसभेची निवडणूक महानायक वसंतराव नाईक साहेबांच्या स्वप्नातला शेतकरी कारखानदार व्हावं या स्वप्नपूर्तीसाठी ही निवडणूक मी लढवत आहे. परिवर्तन महाशक्तीचा मी उमेदवार असून या परिवर्तन महाशक्तीचे महाराष्ट्रातले निष्कलंक चेहरे छत्रपती संभाजी राजे, शेतकरी असंतोषाचे जनक राजूभाऊ शेट्टी साहेब, विदर्भाचे सुपुत्र व जनसामान्यांच्या आधारावर बच्चूभाऊ कडू, शंकर अण्णा धोंडगे साहेब, अविनाश अंकुशीजी अशा अनेक या निष्कलंक चेहऱ्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक तिसरा विकल्प परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून ही मी निवडणूक लढवत आहे. या pusad विधानसभा मतदारसंघातील माझ्या मायबाप मतदात्यांना मी आपल्या माध्यमातून नम्र निवेदन करतो की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होऊ घातलेल्या वीस तारखेच्या या निवडणुकीत मला बॅट या माझ्या सातव्या क्रमांकाच्या निशाणीवर आपण चांगलं मताधिक्य देऊन मला या शेतकऱ्यांच्या व उपेक्षित घटकांच्या निरपेक्ष न्यायाकरिता व शेतकऱ्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा देण्याकरिता, शेतमालाला भाव देण्याकरिता या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आपण निवडून द्यावं असं नम्र निवेदन मी आपल्या माध्यमातून जनसामान्य मतदात्यांना करतो.